नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चवीला भन्नाट आणि खायला चटपटीत असा पाववडा कसा बनवायचा ते या रेसिपीमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. हे पहा, आता मी ते पाववडे बनवण्यासाठी ना पाव घेतलेले आहेत. एका पावाचे मी दोन तुकडे केलेले आहेत, म्हणजे आपल्याला ते तळायला सोपं जातं. आता पाववडे बनवण्यासाठी आपल्याला पीठ बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी फुल भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता क्रश करून घेतलेला ओवा एक चमचा घालणार आहे, चवीपुरती हळद, चवीपुरतं मीठ आणि चवीपुरतं लाल तिखट. तुम्ही किती पाववडे बनवणार त्यानुसार तुम्ही तिखट आणि मीठ घेऊ शकता किंवा बेसन पीठ घेऊ शकता. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. आणि आता आपल्याला हे पीठ छान प्रकारे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जसं आपण वडापावला बॅटर बनवतो ना त्याच पद्धतीने. हे पहा, आता आपलं आहे ना हे बॅटर चांगलं मस्त फेटून घेतलेलं आहे आणि तयार पण झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही वडापाव बनवण्यासाठी जसं आपण वडापावला बॅटर बनवतो ना त्याच पद्धतीने पाववड्यासाठी सुद्धा बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता हे आपलं बॅटर बनवून तयार आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे पहा, आता आपल्याला पुढच्या कृतीकडे वळण्याच्या नंतर आपल्याला आता ह्या पावाचे असे दोन भाग करून घ्यायचे आहेत पहा अशा पद्धतीने. आणि त्यावरती टोमॅटो सॉस आहे ना तो लावून घ्यायचा आहे. तुम्ही टोमॅटो सॉसच्या ऐवजी हिरवी चटणी किंवा पुदिन्याची चटणी लावली तरी पण चालेल, किंवा नाही लावलं असंच बनवलं तरीसुद्धा खूप भारी बनतात. पण मुलांना टोमॅटो सॉस फार आवडतो, त्यामुळे हे आणखीन पाववडे चटपटीत लागतात. तर मी असेच सगळ्या पाववड्यांना टोमॅटो सॉस लावून घेणार आहे. हे पहा, आता मी सगळ्या पाववड्यांना आहे ना टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावलं तरी पण चालेल. असंच बनवले तरीसुद्धा हे पाववडे एकदम मस्त लागतात. तुम्ही एकदा नक्की बनवून पहा. आता पाववडे बनवण्यासाठी मी इथे कढईमध्ये गॅसवरती तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे तेल आहे ना छान प्रकारे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपल्याला हे जे पीठ बनवलं आहे ना ते एकदा छान प्रकारे चमच्याच्या साहाय्याने ना अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे पीठ आपलं एकसारखं तयार होतं. आता तेल पण आपलं छान प्रकारे तापलं का नाही त्यासाठी ह्या चमच्याने आपल्याला थोडंसं पीठ या कढईमध्ये सोडून घ्यायचं आहे. पहा, आपलं तेल एकदम मस्त तापलेलं आहे. हे पहा, आता आपलं तेल पण छान प्रकारे तापलेलं आहे. आता हे आपण जे चमच्याने सोडलं होतं ना ते काढून घेऊ, नाहीतर ते शेवटपर्यंत काळं पडतं. आणि गॅस थोडासा मोठाच ठेवू. आता आपण ज्या पाववड्याला सॉस वगैरे लावलेला आहे ना तो पाववडा आपल्याला असा या बेसन पिठामध्ये डीप करून घ्यायचा आहे, बुडून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने एकदम हा पाववडा आहे ना एकदम भारी बनतो. तुम्ही एकदा नक्की करून पहा. वडापाव तर सगळ्यांनाच आवडतो, पण अशा पद्धतीने एकदा पाववडे करून पहा, एकदम भारी बनतात आणि खायला पण अप्रतिम लागतात. मुलांना तर फार आवडतात आणि एकदा बनवला तर मुलं सारखं सारखं बनवून मागतील असा हा पाववडा आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पाववडे आहेत ना तेवढे तळून घेऊ. गॅसची आच मोठीच ठेवायची आहे आपल्याला आणि दोन्ही पण साईडने आपल्याला हा पाववडा पलटी पलटी करून छान प्रकारे मस्त तळून घ्यायचा आहे. आता आपण पलटी मारून घेऊ. हा पाववडा एकदम झटपट तयार होतो आणि खायला सुद्धा तसाच अप्रतिम लागतो. तुम्ही नक्की करून पहा. आता दोन्ही पण साईडने आपल्याला एकदम मस्त असा हा खरपूस पाववडे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले पाववडे आहेत ना दोन्ही पण साईडने एकदम मस्त असे खरपूस भाजून झालेले आहेत. आता ते आपण काढून घेऊ आणि अजिबात हे तेलकट वडे होत नाहीत, तुम्ही पाहू शकता. आता एका डिशमध्ये आपण हे सर्व काढून घेऊ. तुम्हाला याच्यासोबत मिरची आवडत असेल तर मिरचीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरी सुद्धा खूप छान लागतात किंवा तुम्ही हिरव्या चटणीसोबत, पुदिन्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतात. आता राहिलेले सुद्धा आपण पाववडे आहेत ना अशा प्रकारे सोडून घेऊ. बनवायला अतिशय सोपे आणि खायला अतिशय चटपटीत असे हे आपले पाववडे बनलेले आहेत. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा आणि बनवल्यानंतर कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आता अशा पद्धतीने आपण सगळे पाववडे आहेत ना तळून घेऊ. तुमच्या कढईमध्ये किती बसतात तेवढेच तुम्ही टाकून तळून घेऊ शकता.
पाववडे टाकल्याच्या नंतर आपल्याला जास्त अलटीपलटी करायची नाही, फक्त दोन वेळाच खालवर करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे पहा, दोन्ही पण साईडने आपले पाववडे आहेत ना एकदम मस्त असे खरपूस तळून झालेले आहेत. अशा पद्धतीने आता राहिलेले पण आपण करून घेऊ. त्यांना पण आपण डिशमध्ये काढून घेऊ. हे पहा, आता आपले सगळे वडे आहेत ना तळून झालेले आहे आणि आपले वडे आता खाण्यासाठी तयार झालेले आहेत. वड्याबरोबर खाण्यासाठी मी इथे चार मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. मिरच्या चारच तळलेल्या आहेत कारण त्या खूप तिखटवाल्या आहेत, त्यामुळे मुले खाणार नाहीत. आणि आपले पाववडे पण एकदम मस्त असे खरपूस तळून झालेले आहेत, एकदम भारी झालेले आहेत. पहा, तुम्ही पण एकदा नक्की अशा प्रकारे करून पहा, खूप भारी बनतात. आणि खाल्ल्यानंतर कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका कसे झाले ते. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. आता ही आपले पाववडे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही पण तुमच्या स्वयंपाकघरात असे एकदा पाववडे करून पहा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. असेच मस्त खा आणि मस्त राहा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.